नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. D M E R विभागामार्फत भरती आलेली आणि याच्यामध्ये एक महत्वाचं पद आहे ते म्हणजे समाजसेवा अधीक्षक, ज्याची एकच परीक्षा देऊन तुम्ही एक चांगला अधिकारी होऊ शकतात. इव्हन दो याची जी सॅलरी पाहिली ना ती direct P S I, S T I, S O, S R लेवलची, म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही एमपीएससी देतात आणि त्या लेवलचं पद तुम्हाला मिळतं, तेच पद तुम्हाला फक्त एकच परीक्षा देऊन जे आहे तर ती मिळणार आहे. तर या समाजसेवा अधीक्षकसाठी कोण अप्लाय करू शकतो, कोण फॉर्म भरू शकतो, तर याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघावा. D M E R भरतीसाठी आपण एक स्पेशल बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. या बॅच मध्ये तुम्हाला test series, P P T notes, unlimited views सर्व काही फीचर्स मिळणार आहेत. D M E R मधील जे काही पद आहेत तर त्या सर्व पदांसाठी उपयुक्त अशी बॅच जी आहे तर ती इथं असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर तसेच तुम्ही आपलं इग्नाइट अकॅडमी हे जे ऍप आहे तर ते जरूर डाउनलोड करू शकतात. चला तर आता आपण सुरुवात करूया. बघा, आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्या मार्फत स्पर्धा परीक्षेची सरळ सेवा भरतीची जाहिरात आलेली अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी आलेली ही जाहिरात होती. बघा, याच्यामध्ये गट क च्या तांत्रिक अतांत्रिक अशा दोन साठी त्यांनी वॅकन्सी काढलेली होती. त्याच्यामध्ये आता अर्ज जे आहेत तर ते ऑलरेडी सुरू झालेले आहेत एकोणावीस सहा पासून. त्याच्या संबंधीचा आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण आहे, कागदपत्र कोणती असावी तसेच फॉर्म कशा पद्धतीने भरावा, आणि या फॉर्मसाठी मुदत त्यांनी नऊ जुलै दिलेली, थोडी जी आहे कमी मुदत त्यांनी इथे दिलेली आहे. पुढे याच्यामध्ये जर पाहिलं, समाजसेवा अधीक्षक ही वैद्यकीय श्रेणीमधील पद आहे. समाजसेवा अधीक्षक याच्यासाठी काय एकशे पस्तीस जागा आहेत, खूप चांगल्या अशा जागा आपण इथं म्हणू शकतो. आणि याचं वेतन श्रेणी बघा तुम्ही, एस चौदा आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, म्हणजेच तुमचं इन हँड पन्नास प्लस तर कुठेच गेलं नाही. म्हणजे सुरुवातीला जर जॉईन कराल पन्नास प्लस शंभर टक्के तुम्हाला भेटणार आहे. आणि हे जे एस चौदा आहे ना हे कोणासारखं आहे, P S I, S T I, S R आणि A S O या बरोबरीचं पद आहे तुमचं, म्हणजे त्या त्या पदाला जेवढी सॅलरी भेटते तेवढी सॅलरी तुम्हाला इथं मिळणार आहे. पुढे आता कॅटेगरी वाईज थोड्या रिक्त जागा पाहूया. अनुसूचित जातींच्या सोळा जागा आहेत, अनुसूचित जमातींच्या दहा जागा, व्हीजेएच्या पाच, एनटीबीच्या चार, एनटीसीच्या चार, एनटीडीच्या दोन, एसबीसीच्या तीन, ओबीसीच्या सत्तावीस, एससीबीसी ला चौदा, ईडब्ल्यू एस ला पंधरा आणि ओपन वाल्यांसाठी पस्तीस. तर अशा पद्धतीने या एकशे पस्तीस जागांचं जे आहे तर ते वर्गीकरण आपल्याला इथं बघायला मिळू शकतं.
पुढे आता मेन म्हणजे पात्रता, कोण फॉर्म भरू शकतो बघा. नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी तुमच्याकडे हे सगळे काही अनुभव असेल, प्रमाणपत्र असेल, एज्युकेशनल क्वालिफिकेशन असेल, वयोमर्यादा असेल, ही पूर्ण पाहिजे. कधी? नऊ सात दोन हजार पंचवीस पर्यंत. काय म्हटलेलं आहे बघा, social service superintendent medical service full time post graduation degree in social work. काय पाहिजे? समाजशास्त्र याच्यामध्ये लक्षात घ्या, social work M S W मध्ये तुमची काय पाहिजे? पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री जी आहे तर ती इथं लागते आहे. ते महत्वाचं आहे आपल्यासाठी. काय की पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री जी आहे सोशल वर्क मध्ये तुमची लागते, तर तुम्ही इथं फॉर्म भरू शकता आहात, हे सांगितलेले. काही अनुभव मागितलेले का नाही? काही अनुभव नाही मागितलेले, म्हणजे ही गोष्ट चांगली आपल्यासाठी. ज्यांची समाज कार्यामध्ये डिग्री असेल, समाज कार्यामध्ये सोशल वर्क मध्ये, तर ते नक्की अप्लाय करू शकतात. कोणती डिग्री पण पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री तुम्हाला इथं पाहिजे. वयोमर्यादा ही अठरा ते अडतीस आहे. कोणासाठी? ओपन कॅटेगरी वाल्यांसाठी. त्याच्यानंतर जे कोणी कॅटेगरी मधले उमेदवार असतील त्यांच्यासाठी अठरा ते त्रेचाळीस एवढं वयाची अट जी आहे तर ती असणार आहे. पदवीधर कोणी अंशकालीन असेल तर त्याच्यासाठी पंचावन्न इतकी वयाची अट जी आहे तर ती असते. पुढे ही परीक्षा किंवा तुमचं सिलेक्शन प्रोसेस कसं होणार आहे बघा. सगळ्यात आधी तुमची कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट होणार आहे. या ऑनलाईन टेस्ट मध्ये काही सब्जेक्ट असतील, जसं की आपण तुम्हाला सांगतो इथं बघा, हा जो आहे ना हा टेक्निकल पार्ट आहे थोडासा, म्हणजे हा टेक्निकल पोस्ट आहे. तर याच्यामध्ये तुमचा एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे बघा. मराठीचे पंधरा प्रश्न, इंग्रजीचे पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञानचे पंधरा प्रश्न, तर्क आणि अभियोग्यता चाचणीचे पंधरा प्रश्न, आणि जर तुमचा टेक्निकल विषय असेल तर त्याच्याशी संबंधित असे चाळीस प्रश्न, म्हणजे किती झाले तुमचे असे हे शंभर प्रश्न असतील. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, म्हणजे तुमचे दोनशे गुणांचा पेपर जे आहे तर तो इथं असणार आहे. आणि पेपरसाठी वेळ मात्र इथं कमी आहे बरं का, लक्षात घ्या, की नव्वद मिनिटच आहे. तर हे गोष्टी तुम्हाला इथं लक्षात ठेवायच्या आहेत. बाकी याच्या पुढे कुठल्याही पद्धतीची टेस्ट वगैरे जे आहे तर ते तुम्हाला इथं बघायला मिळणार नाही. एकूण चार पर्याय असतील आणि ही परीक्षा कोण घेणार आहे? टीसीएस पॅटर्न नुसार परीक्षा जी आहे होणार आहे. म्हणजे एकच परीक्षा द्या आणि डायरेक्ट तुम्ही P S I, S T I, A S O लेवलला जे आहे तर ते जाऊ शकतात. ठीक आहे. याच्यामध्ये फक्त ग्रुप वाईज थोडा टायमिंग असणार आहे. कसा टायमिंग असणार आहे बघा, याच्यामध्ये काय सांगितलेले की मराठीचे पंधरा प्रश्न असतील ना तर ते कसे असतील, ग्रुप ए मध्ये तीनच प्रश्न असतील, इंग्रजीचे तीन प्रश्न असतील, जीके आणि रिझनिंगचे सहा प्रश्न असतील आणि तुमच्या टेक्निकलचे आठ प्रश्न, असे वीस प्रश्न असतील. म्हणजे प्रत्येक सेक्शनला तुम्हाला अठरा मिनिटं, अठरा मिनिटं, अठरा मिनिटं, अठरा मिनिटं, अठरा मिनिटं, प्रत्येक सेक्शन मध्ये वीस प्रश्न, वीस प्रश्न, वीस प्रश्न. मग पहिले काय होईल, पहिले तुम्ही ग्रुप ए मध्ये तयारी करणार, मग त्याच्यानंतर जाणार group B, group C, D आणि ई. तर अशा पद्धतीने तुम्ही ग्रुप वाईज जे आहे तर ते जाणार आहात. आणि एका ग्रुपमधून दुसऱ्या ग्रुपमध्ये गेल्यावर पहिल्या ग्रुपमध्ये येता येत नाही, हे तुम्हाला इथं विशेष करून लक्ष ठेवायचं आहे. आलं लक्षात तुम्हाला? तर ही एक महत्वपूर्ण गोष्ट होती. इथं शंभर प्रश्न असतील, नव्वद मिनिटं असतील आणि प्रत्येक सेक्शन सॉल्व्ह केल्यानंतर दुसऱ्या सेक्शनला जाता येतं, म्हणजे वेळ संपल्यानंतर इथं जे आहे तर ते जाता येतं. हजार रुपये आणि नऊशे रुपये परीक्षा शुल्क जे आहे तर ते इथं असणार आहे.
तर जे कोणी उमेदवार वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग यांच्यासाठी तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी नॉन टेक्निकल रेकॉर्डेड बॅच जे आहे तर ते आपण इथं लॉन्च केलेले आहे, ज्याच्यामध्ये टेक्निकल विषय सोडून तुमचे जे काही नॉन टेकचे सब्जेक्ट असतील जसं की मराठी आहे, इंग्रजी आहे, तर्क अभियोग्यता चाचणी आहे आणि सामान्य ज्ञान आहे, तर याच्याविषयीची संपूर्ण दर्जेदार तयारी करून देणारी आपली ही अकॅडमी आहे इग्नाइट अकॅडमी. तुम्ही मागे जे दोन हजार तेवीस मध्ये भरती झालेली होती, तसेच दोन हजार चोवीस मध्ये जर कोणी फॉर्म भरले असेल, तुमचे कोणी मित्र असतील जे कोणी अधिकारी म्हणून सिलेक्ट झाले असेल, त्यांना एकदा आपला विषय तुम्ही नक्की विचारा की त्यांच्या या प्रवासात आपण त्यांना कसं मदत जी आहे तर ते केलेले आणि तीच मदत आता आम्हाला तुमच्यासाठी करायची आहे. म्हणूनच या प्रवासात एक सोबती म्हणून, एक ब्रिज म्हणून हा कोर्स असणार आहे, तर त्या कोर्सला तुम्ही नक्की एनरोल करावं ही तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि या कोर्सला एनरोल करण्यासाठी तुम्ही आपलं इग्नाइट अकॅडमीचं ऍप जे आहे तर ते डाउनलोड करू शकतात. तसेच हा नंबर आहे, याला देखील तुम्ही कॉल करून अधिक माहिती जाणून घेऊ शकतात. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.